सत्तावन्न या एका दिवशी कल्याण आणि भिवंडी ही शिवाजी महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी घेतली. आणि त्याच काळामध्ये महाराजांचं वकील सोनू विश्वनाथ डबीर हा औरंगजेबाकडे बिदरकडे गेला.
तो औरंगजेबाशी बोलला, औरंगजेबाचं पत्र घेतलं, त्यानंतर कल्याण भिवंडी घेतले. काढू नका, नंतर कल्याण भिवंडी घेतले, आधी नाही.
नंतर
सो, सोनोपंत जो दबीर आहे तो औरंगजेबाकडनं परत निघाला.
हो सत्तावीस तेवीस तारखेला तो औरंगजेबाला भेटला आणि तीस तारखेला जुन्नरवर छापा घातलाय.
काढू का तारखा? हा, औरंगजेबाला भेटला. हो, तर तेच माझं म्हणणं आहे. सगळं मिळून माझं थोडक्यात म्हणणं असं आहे की शहाजहाननं औरंगजेबाला दोन उद्दिष्ट दिली होती. पहिलं उद्दिष्ट दिलं होतं सगळे आदिलशाहीच घ्यायची, एकूण एक पूर्ण. समजा न जमलं तर एक कोटी रुपये आणि छत्तीस सालच्या तहात निजामशाहीचा जो भाग आदिलशाही दिलेली तो तेवढं घ्यायचा. औरंगजेब सगळंच घ्यायला टपला होता आणि घेत चालला होता. दोन किल्ले त्यानं घेतले होते. त्यावेळेला आदिलशाहचे वकील दारा शुकोला भेटले आणि औरंगजेबाच्या पत्रामध्ये ते आहे की दारा शुकोच्या दरवाजात लोळण घेतायत म्हणून आदिलशाहचे वकील. ते दारा शुकोला काय म्हणाले असण्याची शक्यता आहे की तुमचा प्रतिस्पर्धी जो औरंगजेब आहे त्याला फार मोठं यश मिळणं आणि तो बलाढ्य होणं हे तुम्हाला घातक आहे. आणि दारा शुको हा औरंग तुम्हाला माहिती आहे, शहाजहानचा इतका लाडका होता की दारा शुको आणि जहाआरा यांच्या मध्यस्थीनं शहाजहान म्हणला जाऊ दे, त्यांच्याकडे एक कोटी रुपये आणि ते हे घे, दोन किल्ले आपलं निजामशाही मुलूक आणि तह करून टाक. हा, एवढं होईपर्यंत शहाजहान आजारी पडलेला नाहीये. हा शहाजहानचा हुकूम औरंगजेबाला आला आणि हा आजारी पडला शहाजहान. इथपर्यंत. आता शिवाजी महाराजांनी जेव्हा आपला वकील औरंगजेबाकडे पाठवला, हा हा तोपर्यंत त्यांची कल्पना अशी होती की हे युद्ध चालू राहील.
बिदरला बिदर.